सव्वीस अकरा विशेष, कोतवाली पोलिसांचं थेट रक्तदान शिबिर सुरू. पोलीस निरीक्षक गायकवाड यांचा संदेश, रक्तदान हा कर्तव्याचा भाग. सव्वीस नोव्हेंबर देशाने विसरू नये असा दिवस. मुंबईवरील दहशतवादी हल्ल्यात शहीद झालेल्या पोलीस अधिकारी आणि जवानांच्या स्मृतिदिनानिमित्त कोतवाली पोलीस स्टेशन आणि जनकल्याण रक्त केंद्र यांनी अहिल्यानगरात विशेष रक्तदान शिबिराचं आयोजन केलं आहे. या उपक्रमात नागरिकांसह पोलीस अधिकारी, अंमलदार आणि कर्मचाऱ्यांनी मोठ्या संख्येने सहभागी व्हावं असं आवाहन पोलीस निरीक्षक संभाजीराव गायकवाड यांनी केलं आहे. एका थेंबाच्या रक्तानं एखाद्याचा जीव वाचू शकतो, हीच शहीदांना खरी आदरांजली, असं सहाय्यक पोलीस निरीक्षक तेजश्री थोरात यांनी सांगितलं. सव्वीस नोव्हेंबर रोजी शिबिर सुरू होताच वातावरणात भावनिकता, जबाबदारी आणि देशभक्तीचा सूर जाणवतोय. या उपक्रमाला नागरिक किती प्रतिसाद देतायत हे पाहणं आता महत्त्वाचं ठरतंय. पुढील क्षणात शिबिरात किती गर्दी वाढणार हेच सगळ्यांच्या नजरा शोधत आहे.
नमस्कार, मी पोलीस निरीक्षक संभाजी गायकवाड, कोतवाली पोलीस स्टेशन, जिल्हा Ahilyanagar. आपणा सर्वांना माहीत आहे, सव्वीस अकरा दोन हजार आठ रोजी मुंबईवर जो दहशतवादी हल्ला झाला त्या हल्ल्यामध्ये अनेक पोलीस अधिकारी, अंमलदार शहीद झाले आणि या शहीदांना एक श्रद्धांजली वाहण्यासाठी कोतवाली पोलिसांच्या वतीनं येत्या सव्वीस तारखेला पोलीस स्टेशनच्या आवारामध्ये रक्तदान शिबिराचं आयोजन करण्यात आलेलं आहे. तर मी आपणा सर्वांना आवाहन करू इच्छितो की या रक्तदान शिबिराला जास्तीत जास्त नागरिकांनी सहभाग दर्शवून त्या ठिकाणी रक्तदान करावं आणि खऱ्या अर्थानं या शहीदांना आपण त्या माध्यमातून श्रद्धांजली अर्पण करू. धन्यवाद.
जय हिंद. मी तेजश्री थोरात, सहाय्यक पोलीस निरीक्षक, कोतवाली पोलीस ठाणे, Ahilyanagar. आपल्याकडे सव्वीस अकरा दोन हजार आठ रोजी मुंबईमध्ये दहशतवादींचा भ्याड हल्ला झाला होता. त्यामध्ये आपल्या पोलीस बांधवांनी अनेकांनी आपलं रक्त सांड सांडलं होतं. तर त्याच प्रित्यर्थ यावर्षी दोन हजार पंचवीसमध्ये म्हणजे सव्वीस अकरा दोन हजार पंचवीस वार बुधवार या रोजी आपल्या कोतवाली पोलीस ठाण्यामध्ये आपण रक्तदान शिबिर जनकल्याण रक्तपेढी आणि अहिल्यानगर पोलीस दलातर्फे आयोजित केलेले आहे. रक्तदान हे एक महान दान आहे. आज मानवाचे रक्तच एका दुसऱ्या मानवाला, गरजू मानवाला चालते, त्यामुळे हे सर्वश्रेष्ठ दान आहे. रक्ताला आज मानवाला कोणताही पर्याय उपलब्ध नसल्यानेच आपण रक्तदान करून रक्त मिळवणे आणि गरजूला ते पोहोचवणे एवढाच पर्याय आपल्या समाजापुढे आज उपलब्ध राहिलेला आहे. सर्वांना आवाहन करते की रक्ताचा थेंब थेंब आहे मौल्यवान, याची असं द्यावी सर्वांनी जाण आणि म्हणूनच सर्वांनी जास्तीत जास्त संख्येने उपस्थित राहून करावे रक्तदान. धन्यवाद.
प्रतिनिधी स्वामी गोसावी, News twenty four Ghadamodi, Ahilyanagar. अशाच बातम्यांचा आढावा घेण्यासाठी आजच आपल्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. बातमी आवडल्यास लाईक करा आणि इतरांपर्यंत शेअर करा.